आपल्याला सर्दी खोकला झाला की आपण डॉक्टरकडे जातोच, पण घरगुती उपायसुद्धा करतो. तर अशा काही घरगुती उपाय आहेत ज्याच्यामुळे कधी कधी काय होते की डॉक्टरकडे जायची गरजसुद्धा भासत नाही, घरगुती उपायानेच सर्दी खाशी बंद होते. तर असे कोणते घरगुती उपाय आहेत ज्याच्याने आपण घरच्या घरीच आपली औषधी आपण स्वतः करू शकतो? सर्दी आणि खोकला यावर दहा घरगुती सोपे उपाय. तर कोणते दहा घरगुती सोपे उपाय आहेत याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कमेंट करा. पहिला घरगुती उपाय आहे अद्रकचा चहा. अद्रक जवळपास सगळ्याच घरामध्ये उपलब्ध असते. तर अद्रकच्या चहामुळे केवळ फ्रेशच वाटत नाही तर सामान्य सर्दी आणि खोकला देखील बरा होण्यास मदत होते. अद्रकच्या चहामुळे नाकातून पाणी येणे आणि नाक बंद होणे यापासून दिलासा मिळतो. शिवाय श्वसन मार्गातून घाण देखील बाहेर पडते. दुसरा उपाय आहे लिंबू, दालचिनी, शहद याचे मिश्रण. लिंबू, दालचिनी आणि मध याचे मिश्रण सामान्य सर्दी आणि खोकल्यासाठी आणखी एक प्रभावी उपाय म्हणजे लिंबू, दालचिनी आणि मध याचे मिश्रण. हे सिरप प्रभावीपणे सर्दी आणि खोकला बरे करते. तिसरं आहे कोमट पाणी. कोमट पाणी वारंवार कोमट पाणी प्यायल्याने सामान्य सर्दी आणि खोकला याच्या विरुद्ध लढण्यास मदत होते. गरम पाणी प्यायल्याने गळ्याभोवतीची सूज देखील कमी होते. चौथा उपाय आहे दूध आणि हळद. सर्व भारतीय स्वयंपाकघरात सापडणारा एक आवश्यक घटक म्हणजे हळदी. हळदी एक अँटीऑक्सिडंट आहे ज्यामुळे आरोग्याला बरेच फायदे होतात. झोपण्याच्या आधी एक ग्लास गरम हळद दूध प्यायल्याने सर्दी आणि खोकला बरा होतो. पाचवा प्रभावी उपाय आहे मिठाच्या गरम पाण्याने गुळण्या करणे. मिठाच्या पाण्याने गुळण्या हा अतिशय जुना औषधोपचार आहे जो खोकला आणि सर्दी प्रभावीपणे हाताळतो. या खारट पाण्यात हळद घालणे देखील फायदेशीर आहे. सहावा उपाय आहे मसाल्याचा चहा. मसाल्याचा चहा आपल्या चहामध्ये तुळस, आले आणि काळी मिरी घालून चहा बनवा. या मसाल्याच्या चहामुळे खोकला आणि सर्दी बरी होते. सातवा उपाय आहे आवळा. आवळ्यामध्ये मजबूत रोगप्रतिकारक क्षमता असल्याने तो बऱ्याच आजाराविरोधात लढतो. यकृतचं कार्य सुरळीत करण्यासाठी आणि रक्तभिसरण सुरळीत करण्यासाठी आवळा मदत करतो. अद्रक आणि तुळशीचे मिश्रण. अद्रक आणि तुळशीचे मिश्रण. अद्रकाचा रस काढून त्यावर तुळशीची पाने घाला. त्यानंतर त्यात मध घालून ते मिश्रण घेतल्याने खोकल्यापासून आराम मिळतो.
गाजराचा रस. गाजराचा रस सामान्य सर्दी आणि खोकला असेल तर त्यावर घरगुती उपाय उत्तम आहे. गाजराचा रस प्यायल्याने सामान्य सर्दी आणि खोकला बरा होण्यास मदत होते. तर हे असे काही उपाय होते घरगुती, घरच्या घरी सर्दी आणि खाशीवर गुणकारी आणि आयुर्वेदिक, अजिबात साईड इफेक्ट न होणारे आणि आपल्या आरोग्याला हानिकारकसुद्धा नाही आहेत, हेल्दीच आहेत. तर हे उपाय केल्याने आपला सामान्यतः सर्दी आणि खाशी दूर पडवता येतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका.